बघ गाईस, इथून रेस रस्ता बनवले मी. क्लासला चल, ए चल चल पटापट चल क्लासला चला. गुड मॉर्निंग गाईस, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजा असणार. So welcome my YouTube channel. आत्ताच आपली मॉर्निंग झालेली आहे जस्ट ना, कामा काहीच नाही झाली गाईस. बाहेर कामं चालू आहेत माझी सगळी, जरा म- मिस्त्री आलेली आहेत ना. दादाच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलंच असाल तर मी काम करायला घेतले गाल्यांचा, तसंच काम करा. आता मला दि- कामाची सुरुवात करायची आहे. नारळ बिरळ फोडून दिवा मस्त की अगरबत्ती लावून ते काम. गाईस पोरं चालली शाळेत. ए बाबा इकडे बघा पोरांदो, टाटा करा, बाय बाय. हा चला, आता आपली कामं आता पटापट होतील. जवळ ही पोरं जात नाही ना तवर कामं बिलकुल होणार नाही ना. चेरी चेरी जा हा तू, हा ती गलपटी सारखी कर गलपट. हा तर गाईस काम करायला घेतलं मस्त. मी आता नारळ ना हार घेऊन येतो गाईस, मस्त की पूजा करू आपण, अगरबत्ती नारळ फोडून. गाईस आलो मी हा- हार घ्यायला, आमच्या दाराजवळच हारवाला आहे ना, मी हार घेतो आता एक मस्त की. गाईस मी एक नारळ पण घेतला, हे बघा एक नारळ घेतलेला आहे. नाही जेनी बघा आमची आहे सोबतच, पुढे पुढेच जाते ती है ना. चला चल जेनी चला. गाईस मी सगळी तयारी केलेली आहे ना, मला जायचं कोळ्याला आणि तिकडून म्हणजे जरा टाइमच लागेल का बांधकाम चालू व्हायला, मग तेवर मी कोल्याच्या जाऊन येतो, जरा काम आहे जरा अर्जंट, मग मी चालले. चला मग मी येतो जाऊन पटकन गाईस. चला गाईस मी येतो जाऊन जरा पटकन पटापट. ओके बोल. गाईस आमची वहिनी बघा भाकर खात आणि आमचा बाबू बघा, आमचा बाबू बघा चिंगू मंगू चिंगू मंगू, आतू आली आतू आली अ, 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 अ. आतू आली माबा बाबा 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 पलत. आई कसं वाटतं तुला?
बरं वाटतं.
हा
बरे आहे आता अंग धुवता कसे यांचे कपडे धुवता.
बरे वाटले ना गाईस? आता मी जस्ट आल्या घरामध्ये माझा काम करून ना, आता मी मस्त की नारळ फोडणार आहो. चला कामाची सुरुवात करायची आहे आपल्याला. चला चला गाईस, मी येस तर त्यांचा अर्धा काम झाला पण गाईस. आता मी पूजा करता मस्त छानशी नारळ फोडता. वरतीच का इथं?
हम्म.
हम्म.
अरे इसको उठाओ, इसको उठाओ ना, मी तर त्याला
हम्म. थांब जरा, व्हिडिओ बंद करा ना दोन. तिकट तिकट कर.
इथे लावू असं
तसं हा, तसं ते पुरं तिकट तिकट टाक ना. हा हा द्या आता.
असं कमी आता ते या
व्हिडिओ बंद करू का?
चालू आहे.
दक्षिणा नाही ठेवली.
लक्षात ठेवायचं असतं. हा ठेवतो ना
हा, ठेवावं लागेल.
इसमें दसना भी होता है.
वर सांग.
चला आता गाईस, मी येस तर एवढं काम झालेलं आहे त्यांचा. हे बघा, तर देवपूजा केली मी येऊन. चला गाईस, मी बसता आता इथं कोलबी सोराला. आईजवळ गेलतो, आईजवळचे मी कोलबी आणले. आधी कोलबी आता मी सोलता इथं बसून, मला दाखवता थांबा. मी बघा कोलबी, त्याच्यामध्ये पोचे दिले आणि दोन, हे बघा गाबोलीन भरलेले आहेत गाईस. हे पोचे यांना सोलता आता मी. गाईस, आपल्या एवढी कामं झालेली आहेत आता. हे बघा, जोत्याचं काम झालेलं आहे आपला ना गाईस. इथं आपला इथं भुसा टाकलेला, इथं माल लो का कालवताना लोका ना. आता आले विटांची गाडी आलेली आहे. आता इथे इथं खाली करणार आहेत ती साईडला. हा खाली करताना मस्त पटापट माणसं. आणि चेरी चल ना क्लासला चल, ए चल चल पटापट चल क्लासला चला. चला गाईस, संध्याकाळ झालेली आहे. सगळी बिगारी गेलं कामा करून, जोता बांधले जाई नाही गेलं आता. आता मी आता घरातली कामं उरकून घेते गाईस पटापट पटापट. चला मग. आणि पसारा बघा गाईस, आमची इथे किती पसारा झाली आहे सगळा सगळं आता आवरता मी. सगळी कामं झाली गाईस, आता जस्ट सगळी कामं झाली. हा काही नाही, हे बघा सगळी कामं झालेली गाईस माझी. हे बघा झाडू बिडू मारली मी पूर्ण मस्त की. बघा जेनी बघा आईस्क्रीम खाल्ले ना, माझ्या मांडी येऊन झोपले ना गाईस. काय बोलू अजून,
आता काहीच नको बोलू.
काय बोलू झालेला मी. उद्या बिगारी येतील, सगळं ओके करतील. म्हणजे ओके म्हणजे तरी पण दहा दिवस लागतीलच कामाला. मला तर असं वाटतं कधी उरकतं असं झाले, मला डोक्याला लई टेन्शन माझे. हा सगळी वस्तू जमा करता करता माझा पुरा दिवसभर असाच गेला गाईस. हा कारण की आमच्या घरामध्ये असं कोणी हुशार नाही ना. हा म्हणून सगळ्या गोष्टी मलाच बघायला लागतात. या हान त्या हान, शिरमेटच्या कोणी आणला, भुसा आणला, हा विटा आणल्या गाईस. हा सगळं काम मला सगळं सगळ्यांना एकेमेकाला विचारून सगळा सगळी वस्तू मी जमा केली गाईस. हा नाही काम करायला घेतले मी. चला मग आता पुढचा रिसॉर्ट तुम्हाला दाखवत आहे. Okay bye bye. Jinu.
काही या जेवायला मस्त चिकन भाकरी आलं का? या गेली बस खाली खाली बस देण्या.
पप्पा कसं जेवत, जेनीची लाळ टपकत.
मग.